नमस्कार शिक्षक मित्रांनो, खूप सारे विद्यार्थी सीटीईटीचं नोटिफिकेशन जुलै 2025 मध्ये येणार होतं, त्याचं नेमकं काय झालं? तर त्याचे मित्रांनो बघा जे रहस्य आहे त्या आज जे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये जी बातमी सांगणार आहे त्यामध्ये मित्रांनो दडले लक्षात घ्या. दरवर्षी मित्रांनो तुमची सीटीईटी ची एक्झाम ही वर्षातून दोनदा होत असते, एक म्हणजे जुलै महिन्यामध्ये आणि डिसेंबर महिन्यामध्ये. मात्र 2025 मध्ये मित्रांनो जी तुमची सीटीईटी होणार होती याचं फायनल नोटिफिकेशन मित्रांनो तुमचं अजून आलेलं नाही. नेमकी परीक्षा होते किंवा नाही हे अजून क्रिस्टल क्लिअर नाही मित्रांनो. आज तुमच्या समोर मित्रांनो बघा मी एक सीटीईटीच्या संदर्भातलं एक पेपरला मित्रांनो एक बातमी आता आलेली लक्षात घ्या. तुमची आता सीटीईटी परीक्षा मित्रांनो 4 स्तरांमध्ये होणार, लक्षात घ्या. सीटीईटी ची परीक्षा ही 4 स्तरांमध्ये होणार आहे. तर नेमक्या या बातमीमध्ये काय म्हटलंय आपण डायरेक्ट समजून घेऊ मित्रांनो. बघा यामध्ये पहिली गोष्ट सांगितली बा, सीटीईटी में होने जा रहा है ऐतिहासिक परिवर्तन. ओके, अब नहीं 4-4 सीटीईटी परीक्षा हर साल कराएगा सीबीएसई. सीबीएसई मित्रांनो दरवर्षी 4 सीटीईटी तुमच्या आता करणार आहे. याच्यामध्ये कोणते कोणते 4 स्तर आहेत मित्रांनो ते आपण समजून घेऊया. बघा प्री प्रायमरी बघा याला बालवाटिका आपण असं म्हणतो मित्रांनो. प्रायमरी एक म्हणजे एक पहिली पासून तर पाचवी पर्यंत बघा, हे झालं तुमचं सेकंड. तिसरी तुमची ज्युनियरची म्हणजे 6वी ते 8वी साठी, आणि चौथं टाकलं याच्यामध्ये टीजीटी आणि पीजीटी कक्षा 9वी ते 12वी, अशा 4 स्तरांमध्ये मित्रांनो आता इथून पुढे तुमची आता सीटीईटी ची परीक्षा होणार आहे. हे पेपरचं कात्रण मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला दाखवतो मी. अजून याचं ऑफिशियली तुम्हाला आता वेबसाईटला मित्रांनो तसं आलेलं नाहीये, त्या संदर्भात तुम्हाला अजून लवकरात लवकर ते नोटिफिकेशन आलं की तुम्हाला बातमी देतो. याच्यामध्ये दुसरी गोष्ट काय म्हणते बघा, यह समय तयारी करने को नई दिशा देने का. आता ही शिक्षक पात्रता जी परीक्षा तुमची सीटीईटी यामध्ये भरपूर सारे बदल मित्रांनो या 4 स्तरांमध्ये आता यावेळेला अपेक्षित आहे मित्रांनो. आणि जी तुमची आता 2025 मध्ये डिसेंबर महिन्यामध्ये जी सीटीईटी ची एक्झाम होणार आहे मित्रांनो त्यामध्ये आता काय काय बदल होतात, काय काय नाही होतात, त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला मित्रांनो आपण लवकरात लवकर या इग्नाइट अकॅडमीच्या युट्यूबवरती तुम्हाला देऊ. आपण यासाठी मित्रांनो पहा एक खास लाईव्ह प्लस रेकॉर्ड बॅच मित्रांनो आपण या ठिकाणी सुरू करतोय. ओके, ही बॅच तुमची मित्रांनो पेपर 1 आणि 2 ही बॅच आहे, याच्यामध्ये तुमचा संपूर्ण अभ्यासक्रम आपण या बॅच मध्ये कव्हर करतो. प्रत्येक विषयाचा सखोल तुम्हाला अनुभव असणारे शिक्षक मित्रांनो या बॅच मध्ये Bodke sir, Shelke sir, Gadekar sir, Bobde sir, Ajit Dev sir, Rajesh Jadhav sir, Kiran Patil, मी स्वतः डाके सर, आणि अजून तुम्हाला बघा सीडीपी साठी ते आपण सिक्रेट ठेवले मिळत ती पण पॅकेज तुमच्या समोर लवकरात लवकर येईल मित्रांनो. ओके, ही बॅच तुमची 1499 रुपयामध्ये प्लस जीएसटी 50% ऑफ तुमची बॅच सध्या ऑफर चालू आहे. ही बॅच तुम्ही नक्की घेऊ शकता. पहिल्या फक्त 200 मुलांसाठी मित्रांनो ही ऑफर तुमची आहे. ही जी बातमी मित्रांनो आपण बघतोय लक्षात घ्या, या बातमीनुसार आता तुमची 4 स्तरांमध्ये आता ही सीटीईटी ची एक्झाम होणार आहे. ही आपल्या सगळ्यांसाठी खूप महत्वाची गोष्ट आहे, कारण आपण जी टेट देत असतो त्या टेट मध्ये मित्र तुम्हाला सीटीईटी टीएटी लागते आणि टीएटी पेक्षा सीटीईटी आपण बघितली कम्पॅरेटिव्हली मित्र हे ऍप्लिकेशन बेस असल्यामुळे तुम्हाला इझी जात असेल. या संदर्भातल्या सगळ्या गोष्टी तुम्हाला आपल्या युट्यूबवरती मित्रांनो आपण इथून पुढे देऊ. पण एक महत्वाची गोष्ट तुमच्या सगळ्यांपर्यंत पोहोचवणं, आता 4 स्तरांमध्ये मित्रांनो ही परीक्षा तुमची आता होणार आहे.
हे पेपरला आलेली बातमी तुमच्यापर्यंत पोहोचवणं महत्वाचं होतं. भेटूयात पुढच्या छान नवीन अशा व्हिडिओमध्ये मित्रांनो. Thank you very much. Jai Hind, Jai Maharashtra.